शेवट पण चांगला होऊ शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे सूर्यास्त. तर मला सूर्यास्त पाहायला खूप आवडतो. तुमच्यापैकी कुणाकुणाला सूर्यास्त पाहायला आवडतो कमेंटमध्ये नक्की सांगा. तर संध्याकाळचे आता साडेसहा पावणे सात वाजलेले आहेत पहा, आणि खूप छान सीन दिसत आहे. हिरवीगार झाडी, पुढे डोंगर आहे आणि डोंगरामध्ये छान आता सूर्यास्त दिसत आहे पहा. आता हे दृश्य पाहून मला असं वाटायला लागलंय की मी उत्तम चित्रकार असते तर बरं झालं असतं, कारण हे छान दृश्य मी माझ्या चित्रात टिपलं असतं, परंतु मला इतकं काही छान चित्र येत नाही. तर आता असं करते, डोळ्यातच छान साठवून घेते.
हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुकाई टेकडीवर आलेले आहे. हे पहा, हडपसर येथील तुकाई मातेचं मंदिर पण आहे इथे खूप छान. हे पहा, खूप छान हिरवीगार झाडं, टेकडीवरचं वातावरण तर अतिशय सुंदर आहे. हे पहा,
टेकडीच्या समोर हे पहा, हे आहे खूप मोठं ग्लायडिंग सेंटर आहे. तर आहोंचं सध्या डाएट सुरू आहे आणि सोबतच एक्सरसाइज पण सुरू आहे. तर ज्यावेळी त्यांना फर्स्ट शिफ्ट असते मग ते संध्याकाळी इव्हिनिंगला येतात इथे समोर ह्या ग्लायडिंग सेंटरमध्ये एक्सरसाइज करण्यासाठी. आणि मग सेकंड शिफ्ट असेल तेव्हा मग मॉर्निंगलाच करून जातात एक्सरसाइज इकडे येऊन. तर असं वातावरण पण इथे खूप सुंदर आहे.
हे पहा, हे मंदिर आहे तुकाई मातेचं आणि मंदिराचं काम चालू आहे. आणि मंदिरामध्ये अशी मोठी शिळा आहे पहा, माझ्या पाठीमागे दिसेल तुम्हाला, ही मोठी शिळा आहे.
मंदिरातील ही पहा देवीची मूर्ती आहे, तर खूपच आकर्षक आणि छान सुंदर अशी दिसत आहे पहा. आणि मंदिर थोडंसं छोटंच होतं, आता हे पहा मंदिर वाढवायला सुरुवात केलेली आहे, बांधकाम चालू आहे. तर मंदिराच्या दोन्ही साईडनी मंदिर वाढवायला चालू आहे पहा. तर नवरात्रीमध्ये खूप मोठा उत्सव असतो इथे, यात्रा असते इथली, तर खूप लांबून लांबून लोक येतात इथे. आणि हे पहा देवीच्या परड्या पण आहेत इथे. आणि हे कॉर्नरमध्ये मी आत्ताच सांगितलं ना, तशी दगडी शिला आहे ठेवलेली तशीच.
आत्ता सात वाजलेले आहेत पहा. आणि माझ्या पाठीमागे पण तुम्हाला दिसतील खूप सारी मंडळी आहे तिथे जमा झालेली. तर मी माझ्या मुलांना पण अधूनमधून आणत असते इथे. खूप सारा स्पेस आहे, तर मुलं खूप छान खेळतात. आणि टेकडीच्या पायथ्याशी भाजी मंडई पण आहे, तर येताना पिशवीसोबत आणलेली आहे. खूप छान फ्रेश भाजी भेटते इथे. आणि ही आहे पहा गोशाळा, खूप मोठी गोशाळा आहे आणि साईडने अशी जाळी बसवलेली आहे पहा.
तर ह्या गोशाळेच्याच पुढे इकडे अनाथ आश्रम आहे लहान मुलांचं. आणि हे पहा, आज काहीतरी कार्यक्रम दिसत आहे. पहा इथे खुर्च्या वगैरे ठेवलेल्या आहेत, गाणे लावलेले आहेत, काहीतरी कार्यक्रम दिसत आहे. आणि ह्या अनाथ आश्रमाच्या पुढेच तिथे वृद्धाश्रम पण आहे. आणि हे टेकडीवरती ना छोटी मोठी बरीच मंदिरं पण आहेत खूप सारी, ती पण मी तुम्हाला एखाद्या लॉकमध्ये नक्की दाखवेल. तर क हे पहा, असं आहे ही टेकडी आणि टेकडीवर खूप काही काही आहे. तर आता टेकडीवरचं बरंच काही दाखवून झालेलं आहे पहा. तोपर्यंत आहो आले रनिंग होऊन, आता त्यांना प्रश्न विचारू.
किती केली रनिंग?
दहा हजार
दहा किलोमीटर,
दहा हजार
दहा हजार स्टेप्स. म्हणजे आजचं झालं पूर्ण. गाडी कुठे?
हो ना.
टोमॅटो कसे आहेत मावशी?
किलो कसे आहेत? एक किलो. कुठून ये? पन्नास लावा. बरोबर आहे.
भाज्या खूप महाग झालेल्या आहेत आणि एवढ्या भाज्या आज भरपूर भाज्या आणलेल्या आहेत. सध्या पाहुणे पण आहेत आणि आहोंचं डाएट सुरू आहे, त्याच्यामुळे भाज्या सलाडमध्ये काकडी, बीट भरपूर असं लागते. तर अभंग आणि आदर्शला घरीच ठेवलं होतं. अभंगच्या आत्या आहेत दोघीजणी, आत्याची मुलं आहेत, त्यामुळे दोघांना घरीच ठेवलेलं. आणि तुकाई दर्शनपर्यंत चालत गेलेले, म्हणलं तेवढंच वॉकिंग पण होईल. नंतर आहो आले तिथे, मग दोघे दोघांनी मिळून भाजी घेतली. आणि हे पहा, आता भरपूर सारी भाजी आणलेली आहे. आता एक आठवडाभर भाजी जाते आता आम्हाला. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.